नमस्कार मित्रांनो, अ, मी युवराज अ, NAVKRANTI AGRO अ, एजन्सीकडून अ, हा अपोलो कंपनीचा ट्रॅक्टर आपण अ, एक डिलिव्हरी देण्यासाठी बीडमध्ये बीड गेवराईमध्ये आलेलो होतो.
नमस्कार. हां.
आपण त्या शेतकऱ्यांचं नाव, गाव आणि अ, अ, जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव काय?
बाबासाहेब चाळक.
चाळक.
हं.
राहणार?
राहणार की हे किनगाव, समजा आपलं रोहत,
तालुका?
गेवराई, बीड.
जिल्हा? हा ट्रॅक्टर कुठून खरेदी केला?
हे पंढरपूर.
अ, पंढरपूरला क कधी आलता?
मागच्या एकादशी समजा.
एक एकादशीला दर्शन वगैरे झालते का?
मागची किती तारीख होती? हा हा दर्शन बिर्शन झालं.
हां, आणि अ, कुठून बघितला होता आपण हा ट्रॅक्टर पहिल्यांदा?
यूट्यूबवर.
यूट्यूबवर बघितलं.
यूट्यूबवर बघितलेला का?
यूट्यूबवर बघितलं.
बरं बरं. अ, आता सध्या इथून आता आपण हे दोन ते चार सऱ्या बांध बांधलेल्या बघितलेत.
हा हा
हे बघा, हे बघा मित्रांनो, हे आपण अ, तूर आहे, याच्यातली तूर गेलेली होती आणि बरेचसं वापशावर पण नाही, कठीण आहे सध्या.
हा हा हा.
अ, या अशा हिशोबात आपण एक सऱ्या काढून दाखवलेत त्यांना आणि पूर्ण त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की मशागती करण्यासाठी अ, कशा पद्धतीनं वापरता येईल किंवा त्यांनी आता डेमो पण बघितलेला आहे, अ, कसा वाटतो, कसा चालतो आणि काय रिस्पॉन्स येतो तो तो स्वतः आता शेतकऱ्याकडून जाणून घेऊया.
नाही नाही, एक नंबर आहे बरं का.
हा दादा बोला.
चालायला एक नंबर आहे, चालायला वाढायला त्याला बी आणि मस्त होतं येईल.
हां हां.
एक एक एकच नंबर आहे ट्रॅक्टरला, काय अडचण नाही.
काय आपल्याला अ, असं काय वाटतं का की बाबा अ, शेती आपली थोडीशी अ, पडीक आहे, चालण्याची क्षमता असेल असं वाटतंय का?
हा आहे ना ना, प- भरपूर क्षमता आहे चालली.
आता सध्या ही जी शेती आहे आपली इथली अ, अशी पूर्ण खालीच आहे, त्यामुळं यातली काही तूर गेलेली आहे निघून, पावसापासून पाणी नसणार याला,
हम्म. हा, ही खाली तर आहे ना हे. हम्म, हम्म. हा, तूर गेलेली. हा, पाणीच नाही आलं, कोरडं पडलेलं आहे.
कोरडपट, तरी पण आपण सरी ॲक्युरेट आणि भुसभुशीत काढली.
हा, भुसभुशीत काय.
आणि रोटावेटर लागण्याची क्षमता अशी काय आहे का आपला बा- की बाबा या हिशोबानं लागला पाहिजे की ह्याच्यापेक्षा खाली लागला पाहिजे?
नाही नाही, लागतो लागतो, याच्यापेक्षा बी अजून जादा खाली लागतो. लागतो हा, समाधानी समाधानी.
समाधानी आहात का तुम्ही? ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
NAVKRANTI AGROला पंढरपूरला येऊन भेट द्या. अपोलो कंपनीचा ट्रॅक्टर आणि अ, याच्याबरोबर काय काय येणार आहे आपल्याला?
ठीक आहे ठीक आहे.
रिव्हर्स फॉरवर्ड रोटरेक येतं हा, त्याच्यानंतर वेट एक दिलेला आहे यांना आणि त्यांच्या घरी आपण रेजलेक उतरलेला आउटवर्कर, बगला फोडणी यंत्र, पाळी, फास पाळी उतरलेली आहे तिथं त्यांच्याकडं आणि त्यांना आकर्षक भेट पण दिलेली आहे एक एक ते आपण अ, आणि त्याच्याबरोबर फिल्टर एक दिलेला आहे आणि डिक्कीमध्ये टापली, पाने, हा सगळा सेट त्यांना घरपोच दिलेला आहे.
हा. हा. हा, सगळं.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.